Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव येथील रमेश शंकर येणकर यांच्या राहत्या घराला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याची घटना 3 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान घडली. या आगीत घरातील गहू, ज्वारी, कपाट, कपाटातील कामाची कागदपत्रे, फ्रीज यासह रोख 30 ते 40 हजार रुपये जळून खाक झाले आहेत. या घटनेत रमेश येणकर यांचे जवळपास 75,000 रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते. ग्रामस्थांनी तातडीने तिथे धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केल्याने मोठा अनर्थ टळला आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागलेल्या घरच्या आजूबाजूला घरे आहेत. आगीवर वेळीच नियंत्रण मिळवल्याने या घरापर्यंत ही आग पोहोचली नाही, त्यामुळे मोठा उद्रेक झाला नाही. या घटनेची माहिती मिळताच आसलगावचे तलाठी उके व ग्रामसेवक पवार यांनी घटनास्थळावर भेट देऊन नुकसानीचा पंचनामा करून अहवाल सादर केला आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
आसलगाव येथील रहिवासी रमेश शंकर येनकर. माझ्या घराला सकाळी 11 वाजता आग लागली. त्या आगीमध्ये माझ्या महत्त्वाचे कागदपत्र, गोदरेजच्या कपाटातील साड्या, फ्रीज, दिवाण, लगे संबंधित लग्न कार्यासाठी घेतलेले नवीन कपडे पूर्ण जळून खाक झाले. घरातील धान्य, पैसे, सोनं हे पूर्ण जळून खाक झालं. एक संबंधित कुटुंबातील मी एकटा कमावणारा असून दारिद्र्य रेषेखाली आहो. कमावण्याचं साधन काही नाही. ती पानपट्टी आहे. घरातील धान्य, कपडे, अंगावरचेच कपडे बाकी आहेत फक्त. घरच्या कंपनीचे आणि आमचे संबंधित गावातील लोकांच्या मदतीने त्यांनी आग आटोक्यात आणून आग विझवली.